मतदारांनाच कळत नाही की मतदान करायचं कुणाला. आज याला मतदान केलं की तो उद्या दुसरीकडे जातो स्वतःच्या फायद्यासाठी. त्यामुळे परिस्थिती खरंच गंभीर झालेली आहे की मतदान करायचं कुणाला. शेवटी मतदारांच्याच हातात आहे की काय करायचं. मतदारांना देखील हे घडलेल्या घटना ह्या मधल्या काळात की इकडचा पक्ष तिकडे गेला, तिकडचा पक्ष फुटला आणि या पक्षातला उमेदवार त्या पक्षात गेला, हे सगळं लोकांना देखील पसंत नाही. परंतु सिस्टम बदलणं हे खूप गरजेचं आहे. ह्या सिस्टमचाच फायदा हे लोकं घेत आहेत. या सिस्टम बदलणं गरजेचं आहे. सिस्टमचा फायदा हे लोकं उचलत आहेत, जास्त करून राजकीय नेतेच उचलत आहेत. बाकी सामान्य माणसाला काही त्याचा उपयोग होत नाही या सिस्टमचा. प्रत्येक पक्ष आपण जी कसं जिंकून येईन आणि आपल्या स्वार्थासाठीच म्हणायला काय हरकत नाही, फोडाफोडी करून का असेना पण कसे जिंकून येईन आणि कसे आपले उमेदवार जास्तीत जास्त येतील.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज आपण चालू केलेलं आहे. ज्याप्रमाणे राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, सर्वसामान्य जनतेच्या, सामाजिक संस्थांच्या, मंडळांच्या मुलाखती आपण चालू ठेवलेल्या आहेत, त्याच पद्धतीने पत्रकारांच्याही प्रतिक्रिया महत्त्वाच्या आहेत. असाच पत्रकारांच्या प्रतिक्रियेच्या विषयावरून आपण कोल्हापूर विशेषचे संपादक श्री शिंत्रे यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. शिंत्रे साहेब अनेक वर्ष आपलं वृत्तपत्र कोल्हापूर विशेष हे चालवतात. अतिशय मेहनतीने वृत्तपत्र चालवण्याचं आणि टिकवण्याचं ही एक कसब त्यांनी कुठली कसूर त्या बाबतीत सोडलेली नाही आहे. शिंत्रे साहेब, स्वागत आहे आपलं. ह्या लोकसभा निवडणुकांकडे आपण कसं पाहताय? आता बघा, ह्या लोकसभा निवडणुका विशेष लक्षणीय मानल्या जात आहेत. दोन राजकीय मोठे पक्ष, प्रादेशिक पक्ष, त्यांच्यात फुटाफूट झालेली आहे. त्यांचे दोन गट पडलेले आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. भारतीय जनता पार्टीने एकतर्फी दडपशाही केलेली आहे असं त्यांचे आरोप आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे, शिवसेनेचे, किंबहुना ह्या महाविकास आघाडीचे. तुम्ही काय कसं बघता ह्या निवडणुकीकडे? आपल्या या साऊथ मुंबई म्हणजेच हा आपला आपण राहतो हा परिसर, आपण आता डिलाईल रोडला आहोत, काय सांगता तुम्ही, कसं बघता याच्याकडे?
तर निवडणूक म्हटलं की राजकीय पक्षांची ही चढाओढ ही आलीच. आता त्यामध्ये जसं बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक म्हणजे खूप महत्त्वाची समजलेली आहे आणि तिसरा टर्म जिंकायचाच ह्या उद्देशानं भारतीय जनता पार्टी हे करत आहे. परंतु शेवटी मतदारांच्याच हातात आहे की काय करायचं. मतदारांना देखील हे घडलेल्या घटना ह्या मधल्या काळात की इकडचा पक्ष तिकडे गेला, तिकडचा पक्ष फुटला आणि या पक्षातला उमेदवार त्या पक्षात गेला, हे सगळं लोकांना देखील पसंत नाही. मग आता हे कसं होतं हे आता हे निवडणुकीच्या ह्याच्यातच कळेल की काय होणार आहे.
काय वाटतं तुम्हाला आता ह्या परिसरात आपण राहतो साऊथ मुंबईमध्ये, कसं वाटतं, मतदार काय विचार करतायत ह्या विषयाला धरून? तुम्ही आता लोकांच्या संपर्कात असता, डिलाईल रोडसारख्या महत्त्वाच्या भागात राहता, इथेही मोठ्या प्रमाणात vote बँक आहे, तर काय सांगता तुम्ही?
ह्या मतदारसंघातलं देखील खूप बदल घडलेला आहे. कारण पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही. या ठिकाणी मराठी मतदार पण भरपूर आहे आणि मुस्लिम मतदान पण भरपूर आहे. ह्या कारण पूर्वी हा दोन मतदारसंघ होते, हे आता याचा एक झालेला आहे. तर त्यामुळं हा मतदारसंघ बहुभाषिक मतदारसंघ झालेला आहे. आणि यामध्ये आता काय झालं की फोडाफोडी भरपूर झालेली आहे. मिलिंद देवरा हे आता शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, त्यामुळं थोडीशी बाजू पलटी झालेली आहे. परत तसं बघायला गेलं तर अरविंद सावंत ह्या ठिकाणी त्यांचं पण चांगलं काम आहे आणि बऱ्याचशा मताधिक्याने ते आलेले आहेत जिंकून. परंतु आत्ताची परिस्थिती खूप वेगळी झालेली आहे, कारण बरंचसं फाटाफुटा झालेलं आहे, फा फोडाफोडी झालेली आहे. त्यामुळे मतदान देखील मतदार इकडचे तिकडे गेलेले आहेत आता. पण शेवटी आता मतदान मतदारांच्या मनात का आहे हे आता त्या दिवशी कोणी म्हणजे एकोणीस मेलाच कळेल.
आता या महा महायुतीचे उमेदवार फायनल झालेले नाहीत. एका भाजपमध्येच राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा यांच्यामध्ये उमेदवारी मिळवण्याबद्दल स्पर्धा चालू आहे. दुसरीकडे शिंदे गटामध्ये यशवंत जाधव, मिलिंद देवरा यांच्यामध्ये चुरस आहे. मिलिंद देवरांना आता राज्यसभेवर पाठवल्यानंतर देखील त्यांना उमेदवारी हवी आहे. एकीकडे बाळा नांदगावकर पण इच्छुक दिसत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचे कार्यकर्ते आग्रही दिसतात. तुम्हाला काय वाटतं?
आता मनसेने तर लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं त्याने जाहीरच केलेलं आहे, त्यामुळे ते काय बाळा नांदगावकरांना शक्य नाहीच आहे. परत दुसरी गोष्ट म्हणजे ना मिलिंद देवरा तर राज्यसभेवर गेलेले आहेत, त्याने पण तसं काय अजून मागणी केली नाही की मी निवडणूक लढवणार, मी तर काय कुठं वाचनात ऐकलेलं नाही. तसं बघायला तर दोनच उमेदवार महत्त्वाचे आहेत की आपले शिवसेनेचे अरविंद सावंत आणि महायुतीचा उमेदवार अजून तर काय डिक्लेअर झालेला नाही. अजून मतदानाला म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वेळ पण आहे, म्हणून त्या लोकांनी पण साहजिकच आहे की गडबड केलेली नाही की उमेदवार घोषित करण्याची. होऊ शकेल की ममत मंगलप्रभात लोढा किंवा राहुल नार्वेकर आणि शिंदे गटाने देखील ही जागा तसं बघायला तर शिंदे गटाकडे जाणार आहे, म्हणजे एकनाथ शिंदेकडं ही जागा जाऊ शकते. तेही आग्रह आहेत की मला ही जागा मिळावी म्हणून. मग आता त्यांच्याकडे आता उमेदवार पाहता येईल की आज कोण उमेदवार असा चांगला आहे, तर अजून काही ते अजून झालेलं नाही, त्यामुळे काय सांगू शकत नाही की अजून काय होणार आहे कसं काय.
विषय असा आहे की एकाच पक्षातून दोन दोन उमेदवार रेसमध्ये आहेत. यशवंत जाधव आहेत या ठिकाणी, परत मिलिंद देवरा आहेत, परत भाजपमध्ये पण तशीच परिस्थिती आहे. जर हे उमेदवारीवरून जर यांचं एकमेकांमध्ये बिनसत असेल तर प्रत्येक उमेदवाराचा आपापला एक गट आहे जो त्याने मेंटेन ठेवलेला आहे, त्याचे फॉलोअर्स आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. तर याचा रिव्हर्स परिणाम होतो का? कधी कधी राग काढण्यात येतो की आपल्याच पक्षातील आपल्या उमेदवाराला पाडावं. हे अशाही घटना घडायला घडलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, हे असं काय घडू शकतं का महायुतीमध्ये?
हो, घडू शकतं की, कारण पक्षामध्ये देखील विरोधी गट आहेतच की त्या एखाद्या नेत्याला तो नेता पुढे येऊ येऊ नये यासाठी ते आपलं षडयंत्र रचत असतात. तसा प्रकार आ असतोच प्रत्येक पक्षामध्ये. त्यामुळे त्यामुळं नवीन काय नाही होऊ शकते तसं. सिस्टम आता हा प्रकार आहे की पक्ष फोडाफोडी वगैरे आणि जे ही सगळी सिस्टमचा हे आहे. सिस्टममध्ये थोडीफार बदल झाली पाहिजेत घटनेमध्ये.
घटनेमध्ये.
म्हणजे ना घटना म्हणता येणार नाही आता घटनेचं पण आता सध्या वारं जोरात चालू आहे की घटना बदलण्यास सुरू आहे असे आरोप केले जातात, पण तसं घटना बदलू शकत नाही. परंतु सिस्टम बदलणं हे खूप गरजेचं आहे. ह्या सिस्टमचाच फायदा हे लोक घेत आहेत. या सिस्टम बदलणं गरजेचं आहे. सिस्टमचा फायदा हे लोक उचलत आहेत, जास्त करून राजकीय नेतेच उचलत आहेत. बाकी सामान्य माणसाला काही त्याचा उपयोग होत नाही या सिस्टमचा. ह्या सिस्टममध्ये जर बदल झाला तर हे चेंजेस होऊ शकतं आहे. म्हणजे फोडाफोडी किंवा हे जास्त काय जे मतदारांना प्रलोभन दाखवणं हे सगळं बदलू शकतं आहे. यासाठी सिस्टममध्ये बदल होणं गरजेचं आहे.
नाही, मग पण एक सांगा शिंत्रे साहेब की आता मतदारांनी कशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे? अशा घटना घडतात की राजकीय पक्षाच्या तोंडाकडे बघून किंवा राजकीय पक्षाच्या प्रमुखाकडे बघून मतदार किंवा जनता ही vote देत असते, पण प्रत्यक्षात निवडून आलेला उमेदवार, तो आमदार असो खासदार असो, तो सोयीनुसार आपला पक्ष बदलतो. मग त्यावेळेला ज्या माणसाने त्या पक्षाकडे बघून किंवा त्या पक्षाच्या नेत्याकडे बघून, मुख्य नेत्याकडे बघून जर मतदान केलेलं असेल तर मग हा अपेक्षाभंग ठरतो ना नागरिकांचा, जनतेचा. तर तुम्ही काय संदेश द्याल, मतदारांनी कशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता मतदारांनाच कळणं झालं की मतदान करायचं कुठल्याला कुणाला. चोर आणि पोलीस एक झाल्यासारखं सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. का तर मागची परिस्थिती पाहता ज्या लोकांनी की आपलं सरकार येऊ देत म्हणून मतदान केलं ते म्हणजे सगळी फाटाफूट झाली. हे त्याच्यामध्ये गेला, तो त्याच्यामध्ये गेला, म्हणजे आपला असलेला तो दुसरीकडे गेला, स्वतःच्या स्वार्थासाठी गेला. त्यामुळे सगळे असं राजकारण चाललं आहे. त्यामुळे मतदारांनाच कळत नाही की मतदान करायचं कुणाला. आज याला मतदान केलं की तो उद्या दुसरीकडे जातो स्वतःच्या फायद्यासाठी. त्यामुळे परिस्थिती खरंच गंभीर झालेली आहे की मतदान करायचं कुणाला. चांगला उमेदवार देखील समजून आपण त्याला उमेदवार मतदान करतो, परंतु तो उमेदवार दुसऱ्या दिवशी दुस तिसऱ्याच पक्षात जातो. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली की मतदान करायचं कुणाला हा लोकांसमोर पडलेला प्रश्न आहे. मतदान तर करायचंच आहे, पण सिस्टमनुसार मतदान करायचंच आहे, पण तू परिस्थिती अशी निर्माण झालेली की लोक मतदान करतो ज्या उमेदवाराला तो दुसऱ्या पक्षात जातो. मग लोकांनी मतदान करायचं कसं आणि करायचं कुणाला हा प्रश्न लोकांनाच पडलेला आहे.
एक पत्रकार म्हणून शेवटचा प्रश्न, एक पत्रकार म्हणून या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता?
ही निवडणूक तशी नेहमीप्रमाणे आहे, परंतु परिस्थिती प्रत्येक पक्षाच्या समोर मोठं आव्हान निर्माण रा झालेलं, कारण पक्ष दोन आपल्या महाराष्ट्रातले फुटलेले आहेत, त्यांच्यासमोर देखील खूप आव्हान उभं आहे आणि प्रत्येक पक्ष आपण जी कसं जिंकून येईन आणि आपल्या स्वार्थासाठीच म्हणायला काय हरकत नाही, फोडाफोडी करून का असेना पण कसे जिंकून येईन आणि कसे आपले उमेदवार जास्तीत जास्त येतील ह्याच प्रकारे ल राजकीय पक्षाने लक्ष केंद्रित केले. लोकांच्या भावनेकडं कुठलाही राक्षी राजकीय पक्ष बघत नाही. लोकांच्या भावना जपण्याचा किंवा त्यांच्या अडचणी निराकरण करण्याचा प्रयत्न कुठलाही राजकीय पक्ष सध्याचा तरी करत नाही. फक्त मतदान डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्ष काम करत आहे.
हे कोल्हापूर विशेष संपादक शिंत्रे होते. अतिशय महत्त्वाची अशी वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. ह्या निवडणुका कशा पद्धतीने राबवल्या जाणार आहेत, या निवडणुकांचे पुढचे काय प्रतिसाद आणि काय परिणाम असणार आहेत हे आगामी काळात आपण जरूर पाहणार आहोत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.